नमस्कार मित्रांनो, गेल्या काही वर्षात अनेक दिग्गज कलाकारांनी छोट्या पडद्यावर पुनरागमन केल्याचं पाहायला मिळालं आहे. आता नुकतीच एक कलाकार पडद्यावर पुनरागमन करत आहे. महाराष्ट्राची आवडती जोडी तुम्हाला भेटायला येत आहे अशा आशयाची पोस्ट कलर्स मराठी वाहिनीने शेअर केली होती. मात्र यामध्ये या जोडीची ओळख रिव्हील करण्यात आली नव्हती. तरीही प्रेक्षकांनी ही जोडी अशोक व निवेदिता सराफ यांची आहे असा अंदाज कमेंट्समध्ये आधीच व्यक्त केला होता. प्रेक्षकांचा हा अंदाज खरा ठरला असून ही सदाबहार जोडी छोट्या पडद्यावर एका मालिकेच्या निमित्ताने एकत्र झळकणार आहे. अशोक सराफ व निवेदिता सराफ हे दोघंही कोणत्या नवीन नव्हे तर कलर्स मराठीच्या अशोक मामा या मालिकेत एकत्र स्क्रीन शेअर करणार आहेत. अशोक सराफ यामध्ये मुख्य भूमिका आधीपासूनच साकारत होते, मात्र या टीममध्ये आता निवेदिता यांची नव्याने एंट्री होणार आहे. आता निवेदिता सराफ येत्या काही दिवसात अशोक मामा मालिकेत झळकणार आहे. तर महाराष्ट्राची लाडकी जोडी अशोक सराफ आणि निवेदिता सराफ लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या दोघांनाही एकत्र मालिकेत पाहण्यासाठी प्रेक्षक देखील अत्यंत आतुर आहेत.